राष्ट्रीय रस्ता सुरक्षा सप्ताह निमित्ताने येळगाव टोल नाक्यावर जनजागृती. बुलढाणा अर्बन आणि सार्वजनिक बांधकाम विभाग यांचा उपक्रम. राष्ट्रीय रस्ता सुरक्षा सप्ताह हा एक महत्त्वाचा कार्यक्रम आहे, जो रस्ता सुरक्षेच्या महत्त्वाबद्दल जागरूकता निर्माण करण्यासाठी आणि भारतीय रस्त्यांवरील अपघात आणि मृत्यूची संख्या कमी करण्यासाठी उपाययोजनांना प्रोत्साहन देण्यासाठी आयोजित केला जातो. याच निमित्ताने आज बुलढाणा अर्बन आणि सार्वजनिक बांधकाम विभाग यांच्या संयुक्त विद्यमाने बुलढाण्यात कलापथकाद्वारे जनजागृती मोहीम राबवण्यात आली. यावेळी वाहन चालकास माहिती पुस्तिका देत वाहनांवर जनजागृती संदर्भातील स्टिकर लावण्यात आले. यावेळी सार्वजनिक बांधकाम विभागाचे कार्यकारी अभियंता श्री राऊत व बुलढाणा अर्बनचे संस्थापक अध्यक्ष तथा आयोजक राधेश्याम चांडक हे उपस्थित होते.
वा रे वा पट्ट्या, हेल्मेट घालतो, त्याच्या आतमध्ये हेडफोन घालतो, बाकी गाड्याचे हॉर्न कशा ऐकू येतील तुला? काय सॉरी सॉरी म्हणतो, असं अर्ध्या नियमाचं पालन कर. फोन उचलला त्यानं तर.
अहो, पण तरी तुम्ही नियमाचं पालन करत जा.
अरे बापरे, अरे किती.
नाही वापरला तर धोका जीवनाला. नियम ट्रॅफिकचे नाही तुम्ही पाळले तर मुकसाला जीवनाला.
हा, अरे तू पैसे दे, अरे पैसे पाहिजे मला. ओ बाजूला, ओ बाजूला, अरे पैसे पाहिजे.
जात असताना हेल्मेट घालणे अत्यंत आवश्यक आहे. ओव्हरटेक करू नये. तसेच अपघात झाल्या असल्यास त्या ठिकाणी आपण मदत करणे अत्यंत गरजेचं आहे.
35वा राष्ट्रीय रस्ता सुरक्षा सप्ताहाच्या निमित्ताने सार्वजनिक बांधकाम विभाग बुलढाणा व बुलढाणा अर्बन या वतीने या ठिकाणी आज सडक दुर्घटनाच्या बाबतीमध्ये जागृती या विषयावर ते एक अतिशय सुंदर असं पथनाट्य साजरं करण्यात आलं. त्याचप्रमाणे या ठिकाणी आज मार्गदर्शनपर भाषणं पण झालेले आहेत.
आणि अतिशय खेदाची बाब आहे की आपल्या देशामध्ये दरवर्षी 1.5 लाख लोक साधारणतः अपघातामध्ये मरतात. याच्या बाबतीमध्ये जनजागृती झाली पाहिजे आणि शासनाने हेल्मेटचा वापर हा अतिशय म्हणजे कंपल्सरी केला पाहिजे, कारण की रोज जर वर्तमानपत्र पाहिले आपण तर इतके तरुण मुलं मरतात, इतके लोक मरतात आणि यातले अर्धे लोक फक्त हेल्मेट नसल्यामुळे मरतात. त्यामुळे हे लोकांनी, शासनाने, सगळ्यांनी मिळूनच हा रस्ता सुरक्षा सप्ताह साजरा केला पाहिजे, अशा प्रकारचं मी माझी भावना व्यक्त करतो.